नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाचं सोन्याचं पान मुक्ताबाई झाली भक्तीत लीन. पिंपळाचं सोन्याचं पान मुक्ताबाई झाली भक्तीत लीन. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाच सोन्याची फांदी मुक्ताबाई भक्तीच्या नांदी. पिंपळाची सोन्याची फांदी मुक्ताबाई भक्तीच्या नांदी. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाचं सोन्याचं खोड मुक्ताबाईला भक्तीचं वेड. पिंपळाचं सोन्याचं खोड मुक्ताबाईला भक्तीचं वेड. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.